Pali Khopoli महामार्गावर दापोडे गावाजवळ MH 20 BL 3367 क्रमांकाची ST महामंडळाची बस MH 14 HD 5325 क्रमांकाची सेलेरिओ कार यामध्ये ठोकर होऊन भीषण अपघात झाला असून कारमधील प्रवाशांना गंभीर दुखापत झाली आहे. तर बसमध्ये प्रवास करणाऱ्या NSSच्या विद्यार्थ्यांना देखील दुखापत झाल्याचे समजते. सदरील जखमींना रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले असून ही घटना समजताच पाली पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून शहानिशा केली. मात्र कोणी कोणाला ठोकर मारली हे अद्याप स्पष्ट झाले नसून याचा तपास पाली पोलीस घेत आहेत.
चालक शिकत आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.